जालन्यात सहा ऑगस्ट रोजी आरक्षण बचाव यात्रा दाखल होणार आहे. जालना शहरातील मंठा चौफुली येथून या आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात झाली असून महात्मा गांधी चौकात सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास या यात्रेचे सभेत रूपांतर होईल. महात्मा गांधी चौक वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे यात्रेला मार्गदर्शन करतील. या यात्रेला ओबीसी आणि वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन जालना जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी केलं.
करायचं चालू? हा, चालू करायचं. जालना maharashtra सामाजिक तेढ निर्माण होऊ नये, सामाजिक सलोखा कायम राहावा या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेल्या आरक्षण बचाव यात्रा मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी जालना शहरात दाखल होणार आहे. ओबीसी समाजाचं आरक्षण वाचले पाहिजे, अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्यांना मिळणारी शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे, ओबीसीचे प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्याप्रमाणे शिष्यवृत्ती दिली पाहिजे, अनुसूचित जाती व जमाती तसेच ओबीसी प्रवर्गाला नोकरीतील पदोन्नती आरक्षण मिळाले पाहिजे, राज्य सरकारचे ने वाटप केलेले बनावट कुणबी जातीचे प्रमाणपत्र रद्द करावे आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिनांक पंचवीस जुलै रोजी चैत्यभूमीतून आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. मुंबई येथून सुरू झालेली ही आरक्षण बचाव यात्रा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, उस्मानाबाद जिल्ह्यातून विदर्भ प्रवास करीत दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता जालना शहरात प्रवेश करणार आहे. या आरक्षण बचाव यात्रेस वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, जालना जिल्ह्याचे प्रभारी प्राध्यापक नागोराव पांचाळ सर.